नमस्कार, माझं नाव अद्वय देसाई. पूरब को द्वार या नाटकाचं दिग्दर्शन मी केलंय.
नमस्कार, माझं नाव मंगेश शिदोरे. पूरब को द्वार या नाटकाचं लेखन मी केलं आहे.
सर्वप्रथम Firodia Karandak या स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण झाली, याबद्दल सर्व टीमचे आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
तर मग आम्ही ठरवलं होतं की ह्यावेळेस काहीतरी वेगळं करूयात आणि मग आम्ही ठरवलं की राजस्थान कल्चरमध्ये काहीतरी करूयात.
नमस्कार, अ, माझं नाव हर्षवर्धन देसाई. मी यावर्षी व्हिडिओ बायटा कॉलेजचा वेपर आहे. तर गेले दोन तीन महिने आमच्या कॉलेजच्या टीमने खूप मेहनत करून नाटक उभं केलं आहे
खरं तर राजस्थानी भाषा आम्हाला कोणालाच येत नव्हती, पण फॉर्च्युनेटली आमच्या प्रोसेसमध्ये दोन तीन मुली होत्या ज्या म- राजस्थानच्या होत्या. त्यामुळे मग त्या आम्हाला सांगायच्या, त्या इम्प्रोव्ह करताना आपण राजस्थानीत बोलायचं, आम्हाला असं व्हायचं अरे काय बोलतायत, म्हणजे ऑडियन्सला कळेल की नाही, इथपासून सुरुवात होती आमची. आणि त्यानंतर आत्ता आम्ही कुठेतरी आम्हाला असं वाटतं की आम्ही आता तो ॲक्सेंट पकडलाय. लास्ट इयर आम्ही फिरोदिया केलं तर आम्ही नवात नव्हतो गेलो, तर याचं दुःख खूप जास्त होतं. त्यामुळे त्या टीमला माहिती होतं की आपल्याला काय करायचं आणि आपण कसे नवात जाऊ शकतो. त्यामुळे त्यांना फक्त एक पुश द्यायची गरज होती, जी फक्त त्याचं फक्त काम मी केलं आहे. आणि बाकी ॲक्टर्स आणि आमचे तसे हुशार आहेत, तर त्यांना फक्त दोन तीन वेळा शिव्या घालायला लागतात, बाकी ते करून घेतात.
आणि उरलेल्या आठ टीम्सला जोरदार टक्कर देण्याची आमच्या टीममध्ये धमक आहे, हे आम्ही दाखवून देऊ. Thank you.